हो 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 मिळाले.
पुरस्कार आहे. हिंदी आणि इंग्रजीमध्ये अनुवादित होते आहे आणि नांदेड विद्यापीठात पी एच डीसाठी अभ्यासाला आहे.
खूप खूप आभार. अभ्यासाला.
राज्यातून मला फोन येतात की सर, हे दहा वर्षापूर्वी आम्हाला जर हेलपाटा भेटली असती तर आम्ही आज कुठेतरी चांगल्या पोस्टवर असतो, की ज्यांनी अर्धवट शिक्षण सोडून दिलं आहे केवळ परिस्थिती नाही म्हणून.
असतो. दिले.
जर परत मी आता कालही विद्यार्थ्यांना म्हटलं की तुमच्याकडे परिस्थिती नाही म्हणून तुम्ही घडणार नाही असं कधीही मनात आणू नका.
गाणं म्हणून जिद्द पाहिजे.
फक्त तुमच्याकडे जिद्द पाहिजे, मार्ग आपोआप निघतात आणि तुम्ही ध्येयवादी असलं पाहिजे. कुठलीही गोष्ट ध्येय असल्याशिवाय साध्य होत नाही. आज माझ्या मुलांकडे सगळं आहे, पण ते आपल्या एवढ्याही उंची गाठतील का नाही सांगू शकत नाही. आपल्याकडे काही नव्हतं, पण आपण जिद्दी आणि मेहनती होतो आणि एक आपण ध्येय समोर ठेवलं होतं म्हणून आपण आजपर्यंत पोहोचलो. नाही तर आपल्याकडे काय होतं, खायचे वांदे होते. अशा कुटुंबातून आपण आलेली माणसं आज आपण समाजामध्ये हां समाजामध्ये आपण चांगल्या स्तरावर आणि हेलपाटाला खूप प्रतिसाद आहे.
अगदी अगदी. खूप गरिबीतून आलेली आपण माणसं.
यूट्यूबला आहे आपली हेलपाटा कादंबरी, तेरा राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत.
बरोबर.
नंतर नांदेड विद्यापीठात पी एच डीसाठी अभ्यासाला आहे आणि आता हिंदी आणि इंग्रजी तिची आवृत्ती येत आहे आणि आता हेलपाट्याची दुसरी आवृत्ती येत आहे.
कितीतरी
आणि आता मोबाईलच्या जमान्यामध्ये सुद्धा आपलं खूप पुस्तकाचं नाव झालं.
पुस्तक चालतंय.
मी स्वतः राज्यभरातून एक हजार प्रती पाठवल्या, लोकांनी स्वतःहून मला मागतात दोन तीन, एकाने तर पन्नास प्रती मागितल्या.
हा. बरोबर.
आमच्या सातारात भाऊसाहेब आहेत की तो म्हणला तुम्ही तुम्हाला वेळ नाही ना, मला मी विकत घेतो आणि मी लोकांना देतो.
ही कादंबरी
हे अशी लोक धावून येतात. हे आपल्या पुस्तकावरचं प्रेम आहे. अं,
ह्या कादंबरीचं वैशिष्ट्य असं.